अशी काय मस्त आहे ना, मजेतच राहायचं, पण व्हिडिओ टाकताना सावधगिरीने टाकायचं. तर आता मी जास्त वेळ आपला न घेता, जास्त बोलणं दुसरा वेळ न घालवता मेन विषयच तुम्हाला आता सांगत आहे. तर कोणत्या एका चुकीमुळे आता एक नवीनच घडलेला एक 5 वर्ष जुना असलेला चॅनल एक नवरा बायको करत होते आणि त्यांचा चॅनल delete झाला. ब्लॉगिंगचे चॅनल बनवत होते, व्यवस्थित चॅनल चालू होता, पण त्यांनी एक चूक केली आणि तो त्यांचा चॅनल delete झाला. आणि दुसरी एक घटना घडली ती इथं माझ्या शेजारीच, त्यांचाही चॅनल delete झाला. ती त्यांची दुसरी चूक होती. ती काय चूक होती तर त्या दोन्ही चुका मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्ही ती चूक करू नये, तुम्ही ती चूक करताय का हे पाहायचं आहे. तर त्या कोणत्या चुका आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. नवीन त्या अगोदर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला पण स्फूर्ती येईल व्हिडिओ टाकण्यासाठी. अशी वेगवेगळी माहिती मिळाली की मी लगेच मला समजले की मी यूट्यूबवर अपलोड करून टाकतो आपल्या प्रेक्षकांसाठी, नवीन युट्यूबरसाठी. तरी त्या दोन चुका कोणत्या केल्या त्यांनी ते मी तुम्हाला आता समजावून सांगत आहे. दोन चॅनलच्या दोन वेगवेगळ्या चुका होत्या. तर पहिली चूक आपण समजावून घेऊया, जी माझ्याजवळच घडली, ती माझ्या शेजारीच घडली. ती त्याने अशी चूक केली होती, म्हणजे ते मला दावत होतं बघा हे असं होतंय असं, म्हणजे सबस्क्रायबर वाढत ते सारखं, म्हणजे एक महिन्यातून एक दोन वेळा आला सबस्क्रायबर असे वाढत होते, 500 सबस्क्रायबर, 400 सबस्क्रायबर, 1K subscriber झाले, 1700 सबस्क्रायबर झाले 2 महिन्यातच. पण मी सांगत होतो स्ट्राईक येऊ शकते, स्ट्राईक येऊ शकते, पण माझं ऐकलं नाही. नंतर एक दिवस अचानक आले आणि माझा चॅनल दिसणं झाले म्हटलं. तर मी पाहिलं तर त्यांच्यावर 3 स्ट्राईक लगातार आले होते. अशा 15 दिवसात 3 स्ट्राईकला आल्या होत्या, पाठोपाठ पाठोपाठ पाठोपाठ. ते सारखे व्हिडिओ अपलोड करत होते. तर कोणते व्हिडिओ होते अपलोड करत नव्हते ते, चांगले एडिटिंग करत होते, एडिटिंग शिकले होते ते चांगले. तर एडिटिंग काय करत होते ते व्हिडिओ अपलोड करून घ्यायचे, म्युझिकचा व्हिडिओ. तुम्ही करोके ऐकलं असेल, करोके म्युझिक असतंय, तर करोके म्युझिक ऐकून घ्यायचे. त्यांना गाण्यांचाही नाद होता, ते गाणे म्हणजे ते लोकांना समजवण्यासाठी ते प्रयत्न करत होते की त्यामध्ये ते लिहून गाणे, म्हणजे मल्याळममध्ये गाणे लिहायचे, त्या करोकेप्रमाणे त्या गाण्याचा आवाज लिहायचे. म्हणजे कसं, तुम मेरी जिंदगी हो, मग ते तुम मेरी जिंदगी असे मल्याळम त्यांनी गाणे निवडायचे, असे देवाचे अभंग वगैरे मल्याळममध्ये अभंग निवडायचे, कुठले गाणे निवडायचे, ते करोके एडिटिंग करायचे आणि ते लिहून मल्याळममध्ये लिहून टाकायचे. तर त्यांची चूक काय होती, ते दुसऱ्यांचे म्युझिक अपलोड करत होते, त्याच्यामुळे त्यांना ती ज्यांचे ते म्युझिक होते ते जास्त एकाच चॅनलवरचे म्युझिक अपलोड करून घेतले होते त्यांनी त्यांना स्ट्राईक दिलं. असे 3 स्ट्राईक लगातार दिले आणि यांचा चॅनल अचानक गायब झाला. तर ही चूक तुम्ही करताय का? करत असाल तर आजपासूनच बंद करा, अशी चूक करू नका. आता नवीन जी बातमी आली त्यांची चूक काय होती, त्याचे नवरा बायको दोघे ब्लॉगच टाकत होते, समोर चेहरा होता, त्यांचा आवाज होता, सर्व काही त्यांचं होतं, तरी चॅनल delete झालेला आहे. तर त्यांनी एक चूक केली होती, ते एक थोडे व्हिडिओ त्यांनी दुसऱ्यांचे अपलोड केले होते आणि अपलोड करून त्यांच्याविषयी काहीतरी बोलत होते आणि त्यामुळे ज्यांचे व्हिडिओ होते त्यांनी ते पाहिलं. म्हणजे आपण व्हिडिओ अपलोड केले तरी आपण त्याबद्दल चांगले बोलले पाहिजे, व्यवस्थित बोलले पाहिजे, असं त्यांनी न करता ते दुसऱ्यांचे व्हिडिओ घेऊन त्यांनी काहीतरी बोलले असते, त्याविषयी निगेटिव्ह काहीतरी बोलले असतील, त्यांनी त्यांना स्ट्राईक दिले आणि ते स्ट्राईक दिल्यामुळे त्यांचा 5 वर्ष जुना असलेला चॅनल delete झाला. ब्लॉगिंगचा चॅनल होता. कालच मला ही बातमी कळाली, म्हटलं आजच मी तुम्हाला हे अपलोड करून सांगावी. तुम्ही ही चूक करत असाल ती करू नका, कोणाच्या व्हिडिओला अपलोड करू नका, स्वतःचे व्हिडिओ टाका, स्वतःचा आवाज द्या, जास्त म्युझिक पाठीमागे वापरण्याचा प्रयत्न करू नका. कारण मी पहिल्या चुका करत होतो, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये ब्लॉग करायचो, मागे कुठलं तरी म्युझिक अपलोड करून पाठीमागे लावायचो आणि एक आधी कॉपीराईट वगैरे काय नसायचं. परत मी एक 2-3 महिन्यांनी व्हिडिओ पाहिले तर कॉपीराईट लिहून आलेलं असायचं. त्या भीतीने मी असे बरेच व्हिडिओ delete केले. तर तुम्ही ब्लॉगिंग करताना पाठीमागे म्युझिक जास्त लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण नवीन नवीन ॲप आले तिथं नो कॉपीराईट म्हणून म्युझिक असते, पण ते पुन्हा कॉपीराईट येते त्याला, असा मला स्वतःला अनुभव आलाय तो. तर तुम्हीही ती चूक करू नका. ब्लॉगिंग चॅनल ब्लॉगिंग टाकत जावा, तुमचा आवाज जावा, तुमचा चेहरा दावा जावा. जर तुम्ही जास्त चेहरा दावाल तर तुमचे व्हिडिओ जास्त पळतील. आणि गेल्या आठवड्यात तुम्ही एक चूक सांगितलीच होती, कुठे जाऊन मला सबस्क्राईब करा असे कमेंट करत जाऊ नका कोणाच्या व्हिडिओवरती. तुम्ही त्या व्हिडिओशी कमेंट छान कमेंट करत जावा, ती कमेंट वाचून तुमच्याबरोबर पब्लिक आलं पाहिजे. पब्लिक येते कमेंट वाचून एका व्हिडिओवरती नवीन नवीन व्हिडिओ आले की त्याच्यावर कमेंट करत जावा, त्यांचे व्हिडिओ बघत जावा आणि त्यांच्याप्रमाणे व्हिडिओ करायचा प्रयत्न करा. मी आता 4 वर्ष झाले युट्यूबवर आहे, तरी आज सुद्धा मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतो, त्यांनी काय त्यात बदल करा, माझ्या व्हिडिओमध्ये काय बदल करतात मी तो बदल करतो. तर असे तुम्ही बदल करत जावा, कारण शिकण्याचा प्रयत्न करत आपण किती जरी पुढे गेलो तरी अजून शिकण्याचा मी प्रयत्न करतो. तसं तुम्हीही शिकत जावा, व्हिडिओ करत जावा. दुसऱ्याचे व्हिडिओ कसे आहेत, ज्यांचे ज्याचे मोठे चॅनल ते व्हिडिओ कसे टाकतात, त्यांच्या जास्त म्युझिक असतं का, असं काही नसतं. ज्यावेळी मी युट्यूबवर आलो तेव्हा आता आमचेच मग बारामतीचे युट्यूबवर मी कमेंट मस्तपैकी करायचो, ते स्पेशल माझे कमेंट वाचत होते आणि मला रिप्लाय देत होते. ते होते रवी शिंदे, बारामतीचे आहेत, त्यांचा अजून चॅनल जोडीचा मस्तपैकी चालू आहे त्यांचं, त्यांनी न्यूज चॅनल काढलाय, त्यांच्यावर मी व्हिडिओ सुद्धा काढला होता. त्यांची त्यावेळी वेबसाईट चालू होती.
त्यावेळी त्यांचे दत्तूनाना म्हणून आहेत, ते अजूनही माझे जोडीदार आहेत. त्यांचे व्हिडिओ मी अजूनही पाहतो, रवी शिंदेचे पण व्हिडिओ पाहतो. तर त्यांचा सपोर्ट मला खूप मिळाला होता. सपोर्ट म्हणजे व्हिडिओ, ते कसे व्हिडिओ करतात ते बघून मी व्हिडिओ करायचो आणि मी पुढे आलो, असं पुढे पुढे आलो आणि व्हिडिओ करत राहिलो. तर आता व्हिडिओ मोठा होत आहे, पुढची काही माहिती असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कशाची माहिती पाहिजे तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ असतात माहीत आहे कॉमेडी, तर तेही बघा, व्हिडिओज बघा. आणि रोज सकाळी 7 वाजता लाईव्ह असते, लाईव्हला यायला विसरू नका, कारण शरीरासाठी आपल्या योगाची गरज आहे. तर योगासाठी रोज सकाळी 7 वाजता लाईव्हला बरेच जण येतात. आज जवळजवळ सकाळी फक्त मी एक पाऊण तासच लाईव्ह घेतली होती, 4000च्या वरती व्ह्यूज त्या लाईव्हला आले, तुम्ही पाहू शकता या चॅनलवरती. तर रोज सकाळी 7 वाजता ती लाईव्ह पण तुम्ही बघा, मस्त योगा आहे. त्याप्रमाणे फक्त मी 36 मिनिटं योगा केला त्यामध्ये, तो योगा पहा, रोज सकाळी करत राहा. तर चला ओके, व्हिडिओ लय मोठा होतोय, धन्यवाद.